नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासोबत टी टाईम केकची रेसिपी शेअर करत आहे. custard cake बनवत आहोत बिना अंडा आणि बिना ओव्हन, तरीही सुपर सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक घरच्या घरी कुकरमध्ये कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. केक बनवण्यासाठी इथे मी एक भांडे घेतले आहे, त्यावर अशा प्रकारे चाळण ठेवली आहे. आपण घेतलेले सर्व सुके जिन्नस यामध्ये चाळून घेणार आहोत. इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे. केक बनवताना आपल्याला सुके जिन्नस नेहमी चाळूनच घ्यायचे आहे, जेणेकरून केकचं जे मिश्रण आहे यामध्ये बिलकुल गुठळ्या राहणार नाही. पिठी साखर जर तुम्ही मार्केटची वापरत असाल तर मार्केटमधल्या पिठी साखरेमध्ये बऱ्याच वेळा गुठळ्या असतात, म्हणून शक्यतो घरची साखर तुम्ही मिक्सरमध्ये दळून घ्या. इथे मी एक कप पिठी साखर घेतलेली आहे. आज आपण custard cake बनवणार आहोत. यासाठी इथे मी अर्धा कप custard पावडर घेतलेली आहे. custard पावडर व्हॅनिला आणि स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये अवेलेबल आहे. मार्केटमध्ये बघा अशा प्रकारे हे custard पावडर मिळते. कोणत्याही ब्रँडचं तुम्ही custard पावडर घेऊ शकता. इथे मी व्हॅनिला फ्लेवर घेतलेला आहे. तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल तो तुम्ही घेऊ शकता. यानंतर इथे आपल्याला अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घ्यायचा आहे. बेकिंग सोडा अगदी आपल्याला अचूक प्रमाणामध्ये घ्यायचा आहे, अगदी जास्त फुल भरून घ्यायचं नाही. बोटाच्या साहाय्याने अगदी वरून प्लेन करायचं आहे आणि तितकंच आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त घ्यायचा नाही किंवा त्यापेक्षा कमी देखील घ्यायचं नाही. यानंतर एक टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर घ्यायचा आहे. घेतलेले सर्व जिन्नस आपल्याला योग्य प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. आता हे सर्व सुके जिन्नस आपण या चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित चाळून घेणार आहोत. इथे आपण सर्व जिन्नस व्यवस्थित चाळून घेत आहोत. तुम्ही बघा यामध्ये जर साखरेच्या काही गुठळ्या असतील तर आपल्याला अशा प्रकारे मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा इथे आपले सर्व हे जे सुके जिन्नस आहेत आपण व्यवस्थित चाळून घेतले आहेत. यामध्ये जर काही जाडसर कण आहेत ते आपल्याला यामध्ये घ्यायचे नाहीत. यानंतर ओल्या जिन्नसमध्ये आपल्याला बरोबर अर्धा कप तेल घ्यायचं आहे. इथे आपलं नेहमीचेच व्हेजिटेबल ऑइल आहे, तुम्ही त्याऐवजी बटर देखील घेऊ शकता. बटर घेतलं तर ते रूम टेम्परेचरवरचे अर्धा कप इतकेच घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला दुसरे ओले जिन्नस घ्यायचे आहे दूध. दूध देखील रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे. आपण या मिश्रणामध्ये दूध ओतत असताना आपल्याला ते सगळे एकत्र न ओतता थोडे थोडे करूनच ओतायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण गुठळ्याविरहित छान असे स्मूथ तयार करायचे आहे.
इथे तुम्ही मिश्रण बघू शकता, छान गुठळ्याविरहित हे मिश्रण तयार झालेले आहे. आपल्याला केकसाठी अगदी अशाच प्रकारे हे मिश्रण बनवून घ्यायचे आहे. मिश्रण मिक्स करण्यासाठी तुम्ही इथे बीटरचा देखील वापर करू शकता. तुमच्याकडे जर विस्कर आहे तर त्याचा देखील वापर करू शकता किंवा अशा प्रकारे जर तुमच्याकडे स्पॅच्युला आहे तर त्याचा देखील मिश्रण मिक्स करण्यासाठी वापर करू शकता. मिश्रणामध्ये संपूर्ण दूध ओतलेले आहे. अगदी परफेक्ट असे आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. जर तुम्हाला एखाद्या वेळा वाटत असेल की तुमचे मिश्रण अजूनही घट्ट आहे, तुम्ही एखादा चमचा यामध्ये दूध घालायचे आहे, पण शक्यतो याची गरज लागणार नाही. बरोबर एक कप किंवा एक वाटी आपल्याला दूध पुरेसे आहे. आपल्या या केकची चव आणखी वाढवण्यासाठी यामध्ये आणखी दोन वस्तू आपण मिक्स करणार आहोत. पहिला आहे टुटी फ्रुटी, ते मी दोन टेबलस्पून टुटी फ्रुटी घेतलेले आहे आणि एक ते दोन चमचे आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. ड्रायफ्रूट्स घालणे अगदी ऑप्शनल आहे. मी बदाम बारीक चिरून घेतले होते ते घातलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये टुटी फ्रुटी घालणार आहोत. टुटी फ्रुटी डायरेक्ट न घालता त्यावर अगदी अर्धा चमचा मैदा भुरभुरवून घ्या, जेणेकरून आपण केक जेव्हा बेक करू तेव्हा टुटी फ्रुटी डायरेक्ट खाली जाऊन बसणार नाही. यानंतर अर्धा टीस्पून मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. आपला हा केक vanilla custard cake आहे. इथे मी व्हॅनिला इसेन्स घालत आहे. अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून इतका हा व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे आणि व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपले केकचे मिश्रण इथे तयार झालेले आहे. यानंतर लगेचच आपल्याला ज्या टीनमध्ये किंवा ज्या डब्यामध्ये तुम्ही केक बेक करणार आहात त्या डब्याला किंवा टीनला व्यवस्थित तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी तेल चोळून घ्यायचं आहे. यानंतर यावर थोडा मैदा घालायचा आहे आणि अशा प्रकारे सर्व डब्याला मैदा पसरून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी खूप पटापट करायच्या आहेत. इथे माझा हा केकचा मोल्ड तयार झालेला आहे. ही तयारी करत असतानाच मी गॅसवर दहा मिनटं आधीच कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं. प्रीहीट करताना आपल्याला यावरची सिटी काढून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून कुकर प्रीहीट करून घ्यायचा आहे. आता लगेचच आपल्याला जो मोल्ड तयार केलेला आहे त्यामध्ये आपण तयार केलेल्या केकचे हे जे मिश्रण आहे ते ओतून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे इथे सर्व मिश्रण आपण मोल्डमध्ये काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, खाली अशा प्रकारे एखादा रुमाल किंवा एखादा कपडा ठेवून आपला हा जो मोल्ड आहे किंवा ज्या डब्यामध्ये तुम्ही केकचे मिश्रण घातलेले आहे ते थोडे टॅप करायचे आहे, म्हणजे यामध्ये जे हवेचे बबल्स आहेत ते निघून जातात. आणि डेकोरेशनसाठी मी वरून देखील थोडी टुटी फ्रुटी घातलेली आहे. आता हा जो डबा आहे तो आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता कुकरच्या आत मी आधीच थोडे मीठ घातले होते आणि एक स्टँड ठेवलेला आहे, त्यावर आपल्याला व्यवस्थित डबा ठेवायचा आहे. डबा ठेवताना तो अगदी व्यवस्थित ठेवायचा आहे, बिलकुल तो वाकडा तिकडा होता कामा नये. कुकर मी आधीच प्रीहीट करून घेतलेला आहे, आपला मोल्ड ठेवलेला आहे. कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि आपल्याला हा केक पस्तीस ते पंचेचाळीस मिनिटासाठी बेक करून घ्यायचा आहे. मला हा केक बेक करण्यासाठी बरोबर चाळीस मिनिटं लागलेली आहेत. केक कुकरमधून बाहेर काढण्याआधी तो केक बेक झालेला आहे की नाही आपल्याला आधी चेक करून घ्यायचा आहे आणि नंतरच तो बाहेर काढायचा आहे. टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने आपल्याला केक बेक झालेला आहे की नाही चेक करायचं आहे. टूथपिक किंवा सुरी पूर्णपणे क्लीन होऊन बाहेर निघाली याचा अर्थ आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. केक पूर्णपणे आपल्याला थंड करायचा आहे आणि नंतरच तो डिमोल्ड करायचा आहे. मी हा केक पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतरच डिमोल्ड केलेला आहे. तुम्ही बघू शकता केकला खूप अप्रतिम असा रंग आलेला आहे, खूप छान अशी जाळी देखील आलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा केक तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट आपला असा हा केक तयार झालेला आहे, खूप मस्त दिसत आहे. अगदी जवळून तुम्ही बघू शकता केकला खूप छान अशी जाळी आणि रंग देखील आलेला आहे. तर या केकला आपण कट करणार आहोत. सुरीच्या साहाय्याने छान असे तीन भाग करून घेत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दोन भाग करून देखील हा केक कट करू शकता. मार्केटमध्ये ब्रिटानियाचे जे छोटा स्लाइसचे केक अवेलेबल असतात मी त्या प्रकारे ह्याचे स्लाइस करून घेत आहे. केक कापत असतानाच तुम्हालाही कळत आहे की हा केक किती सॉफ्ट झालेला आहे. खूप स्पॉन्जी असा आपला हा केक तयार झालेला आहे. मस्त असा हा जाळीदार केक आहे. हे बघा आतमधून देखील छान असा हा केक बेक झालेला आहे. इथे संपूर्ण केकचे हे स्लाइस तयार करून घेतलेले आहेत. बघा इथे खूप छान असे हे स्लाइस दिसत आहेत. अगदी मार्केटमध्ये जसे केक स्लाइस मिळतात तसाच हा केक तयार झालेला आहे. तुम्ही बघितलंच असेल केकमध्ये आपण बिलकुल अंड्याचा वापर केलेला नाही, यामध्ये कंडेन्स मिल्क किंवा दही देखील घातलेलं नाही, तरी देखील आपला हा केक खूप छान सॉफ्ट असा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील.